नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 2 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र बाधित, 25 जनावरे मृत्युमुखी तर एक जण वाहून गेला. नांदेडमध्ये गोदावरी नदी धोक्याच्या पातळीकडे. गेल्या 48 तासापासून नांदेड जिल्ह्यात आभाळ कोसळलं असून रविवारी जिल्ह्यात 93 पैकी 45 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे, तर शनिवारी 25 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. यामध्ये शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून लागवडीखाली 2 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रातला नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली. 25 जनावरे मृत्युमुखी. 25 जनावरे मृत्युमुखी पडली असून काही प्रमाणात घराचेही नुकसान झाले आहे. उद्यापासून पाणी थांबल्यास शेतीचे व जानमालाचा नुकसानाचा पंचनामे सुरू होतील, असे सूतोवाच जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले. नांदेडमध्ये गोदावरी नदी धोक्याच्या पातळी. गोदावरी नदी नांदेड शहरातील धोक्याची पातळी 354 मीटर आहे. सध्या 8 वाजता ही पातळी 352.75 होती. परिसरातील सतर्कतेचा इशारा दिला. बचाव पथक तैनात करण्यात आले असून नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाशी संपर्क करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले. तसेच शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे पंचनामे लवकर सुरू होतील, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. तर धरणाच्या परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता.